आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली, पेसा भरती पूर्ण केली. काही लोक कोर्टात गेले, आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो. हायकोर्टाने सांगितलं तुमची भरती बरोबर आहे. काही लोक सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने तिथे स्थगिती दिली. काळजी करू नका, पेसाचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात हेच सरकार या ठिकाणी सोडवेल. आणि ज्यांना पेसाच्या अंतर्गत निवड झालेली आहे, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहोत. सोमवार मंगळवारी केस लागणार आहे. सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे, तुम्ही आम्हाला यांना भरतीचे नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी परवानगी द्या. ती परवानगी आम्ही मिळवणार आहोत आणि सुप्रीम कोर्टातनं परवानगी मिळवून आमची पेसा भरती देखील त्या ठिकाणी करणार आहोत. पण या निमित्ताने सांगितलं पाहिजे, पेसाचा कायदा लागू करणारही महायुतीचं सरकार आहे, पेसाच्या अंतर्गत नियुक्ती देणारही महायुतीचं सरकार आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीला त्या ठिकाणी संधी होती त्यावेळी त्यांनी कधीही पेसाचं काम केलं नाही. आणि म्हणून माझ्या आदिवासी बंधूंना देखील सांगतो आणि आमच्या मुलांना देखील सांगतो, तुमची चिंता आम्हाला आहे. काहीही झालं तरी तुम्हाला उघड्यावर आम्ही पडू देणार नाही. त्याकरता जंग जंग पछाडावं लागलं तरी देखील आम्ही पछाडू, पण आमच्या आदिवासींना त्या ठिकाणी पेसा भरतीचा फायदा हा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
परवाच एक गोष्ट घडली, थोडं मनाला वेदना झाल्या, परंतु तो त्यांचा हक्क होता. आमचे नरहरी झिरवाळ असतील, काही इतर आमचे सगळे आदिवासी आमदार असतील, सत्ताधारी पक्षाचे असतील, विरोधी पक्षाचे असतील, त्यांनी त्या पेसाच्या क्षेत्रामध्ये पेसामुळं रखडलेली भरती प्रक्रिया चालू करा अशी मागणी केली. मित्रांनो, अशाच प्रकारचा प्रसंग मागं सर्वसाधारण गटातल्या मुलांच्यावर आलेला होता. या राज्यातल्या पेसा क्षेत्रातल्या विविध पदांच्या भरत्याकरता प्रक्रिया आजपासून काही दिवसापासून अडकली आहे आणि त्याच्यावर माझे आदिवासी तरुण तरुणी नाराज आहेत. पेसा क्षेत्रातील बिगर आदिवासी बांधवांनी कोर्टात धाव घेतली. त्यांचं म्हणणं की ठीक आहे, आदिवासी मुला मुलींना मिळू द्या, आम्हाला पण मिळू द्या, त्यांच्या परीनं त्यांना द्या, आमच्या परीनं आम्हाला द्या. आणि ती कोर्टामध्ये असल्यामुळं पुढं काही करता येईना. आणि मग आम्ही त्या दिवशी बसून तोडगा काढला की बाबा ह्याच्यातून कुठंही न्यायालयाची मान तर राखला गेला पाहिजे.
न्यायालयाचा कुठंतरी आम्ही ऐकलं नाही असंही होता कामा नये आणि त्याकरता उद्याच्याला न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आम्ही त्याच्यामध्ये काही निर्णय घेतले. त्यामध्ये या सगळ्यांशी आम्ही चर्चा केली आणि आदिवासी आमदारांनी पण सांगितलं ठीक आहे, ह्या रस्त्याने जायला आमची हरकत नाही आणि त्याच्यातून एक मध्यमार्ग काढायचा प्रयत्न केला.
मला या ठिकाणी काही निवेदनं आलेली आहेत. पेसा भरतीमध्ये ओबीसी आणि आदिवासी जो विषय आहे त्याचीही बैठक आपण घेऊ. आणि त्याचबरोबर जगदीशने मला आठवण केली, कन्यादान योजनेमध्ये 10,000 रुपये होते, ते आपण 25,000 केले, त्याचा देखील आपण GR तात्काळ काढू. एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
पेसातील 17 संवर्गांची पदं भरण्याचे आदेश शासनानं दिले होते आणि त्या आदेशाप्रमाणे 6,931 पदांची भरती या ठिकाणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्याच्यापैकी 3,693 पदांची निवड प्रक्रिया झाली होती. काही ठिकाणी आदेश दिले गेले होते, काही आदेश त्या प्रक्रियेमध्ये होते. अशा पद्धतीचे त्या ठिकाणी प्रक्रियेतील विद्यार्थी कोर्टात केस दिल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना आदेश देता आले नाही. त्याचबरोबर 2,488 अशी पदं होती की त्यांची निवड झालेली होती, याद्या लागल्या होत्या. तर असे एकूण 6,931 पदं कोर्टात केस गेल्यामुळे ते थांबली होती. पण शासनानं मध्ये मार्ग काढला की कोर्टाचा निकाल लागेपर्यंत या सर्व ज्यांची निवड झाली होती, ज्यांच्या याद्या लागल्या होत्या, त्या सर्व विद्यार्थ्यांना नेमणुकीचे आदेश मानधन तत्वावर देण्याचे निर्देश आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांना या 2 ते 3 दिवसामध्ये सर्वांना नेमणुकीचे आदेश त्यांना दिले जातील. मानधन तत्वावर त्यांचे जे पगार सुरुवातीला मिळणार आहे तो पगार त्यांना मिळेल आणि ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला हे ज्यांच्या बाजूने निकाल लागेल त्याच्यात ही पदं सर्व रेग्युलर होतील. आणि जर निकाल विरोधात गेला तर जितकी मुलं भरती करायची आहे नियमाप्रमाणे त्यांना रेग्युलर केलं जाईल आणि दुसरे राहतील त्यांना अधिसंख्य पदावर नेमणूक करायचं शासनानं ठरवलं आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व विद्यार्थ्यांचा निश्चितपणानं फायदा होईल. आदिवासी विद्यार्थ्यांना एक चांगला दिलासा राज्य शासनानं दिलेला आहे. कारण आदिवासी विद्यार्थ्यांचं नुकसान होत असताना शासनानं असं ठरवलं की थोडी अडचणी जरी निर्माण झाल्या तरी आदिवासी बांधवांना आपण न्याय दिला पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं 6,931 भरती या ठिकाणी केलेली आहे.
कोर्टात केस स्टँड हो ना हो, रिजेक्ट हो, जिंको, पण प्लॅन बी कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून ह्या मुलांना नियुक्त्या द्यायच्या, असा बी प्लॅन. कुठलंही कारण न सांगता बी प्लॅन.
आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील साहेब, अतिशय महत्वाचा विषय आहे. दोनच मिनिटात मी संपवते. आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पेसा क्षेत्राची भरतीला शासनाने स्थगिती दिलेली असून काही जिल्ह्यातील बिगर आदिवासी लोकांनी पेसा क्षेत्रातील भरती विरुद्ध केली आहे. तेव्हापासून संपूर्ण पेसा क्षेत्रातील भरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आदिवासी सुशिक्षित बेरोजगारीचे प्रमाण अधिक वाढलेले असून त्यांची कमाल वयोमर्यादा संपुष्टात येत असल्यामुळे माझ्या आदिवासी बांधवांमध्ये शासनाविषयी असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी शासनास नम्र विनंती आहे, या आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांची पेसा भरती त्वरित भरून करण्यासाठी, त्वरित सुरू करण्यासाठी गांभीर्याने विचार करून आम्हाला न्याय द्यावा अशी नम्र विनंती करते.
आज मान्य मुख्यमंत्री साहेबांना पेसा भरती जे राज्यपाल कोर्टातून निघाली होती आणि त्याच्यावर काही लोक कोर्टात गेले आहे आणि आमच्या अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी आम्ही सर्व आदिवासी आमदार मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो आणि कोर्टाच्या टेटेस ठेवून आमचे जे क्वालिफाय पोरं आहे आदिवासी, जे 1992 पासून कोठा आमचा रिक्त आहे ते ताबडतोब त्यांना आदेश द्यायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आणि भेटल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आदेश केला होता का ते ताबडतोब ते कोर्टाच्या आदेश राहून जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल ते लागेल, पण या जेवढे क्वालिफाय आहे आदिवासी पोरं ज्याने TET परीक्षा दिली आहे त्यांना सर्वांना आदेश द्या असं आमच्या समोर चर्चा झाली होती, पण ते काय कारणाने आचारसंहिता लागल्याने ते झाले नाही. म्हणून आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि नीलमताई जो सभापती आहे त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे का ताबडतोब आम्ही जे मागणी केली आहे ते आमच्या कोर्टाच्या अधीन राहून आमच्या पोरांना ताबडतोब आदेश द्या असं विनंती केली आहे आणि ते लवकरच त्याच्यावर निर्णय करून त्या आदेशसुद्धा देणार आहे आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये सुद्धा मी खास करून हा विषय घेणार आहे का जेवढे आमच्या आदिवासी समाजाचे जेवढ्या नोकऱ्या बाकी आहे ते सर्व ताबडतोब भरा अशीच मागणी माझी राहणार आहे आणि कायम आदिवासी समाजाच्या पाठीशी आम्ही उभा राहणार आहे. मी एक आदिवासी समाज गरीब परिवारामधून आलेलो आहे, म्हणून मला माहिती आहे का माझ्या समाजासाठी मी लढायला पाहिजे आणि मी लढत राहणार.
पेसा कायद्याअंतर्गत भरती करावी या मागणीसाठी आदिवासी आमदार महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसलेले होते, आंदोलन करत होते आणि म्हणून आज कॅबिनेटची बैठक होती. आम्ही 4-5 मंत्री त्यांना घ्यायला गेलो, त्यांना घेऊन आलो आणि मुख्यमंत्री महोदयांसोबत त्यांची अतिशय व्यवस्थितपणे चर्चा झाली. मला वाटतं ते आपल्याला सांगतील या संदर्भामध्ये. यातून आता मार्ग निघालेला आहे. आता आंदोलन त्यांचं सध्या स्थगित झालेलं आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी एक पिटिशन आमचं त्या ठिकाणी आहे आणि ते रेज करून त्या संदर्भामध्ये जो काही निर्णय येईल त्याच्या अधीन राहून ही भरती करावी असे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की हा प्रश्न आता संपलेला आहे. आंदोलन स्थगित झालेलं आहे आणि ही जी भरती आहे या प्रक्रियेला 1-2 दिवसामध्ये सुरुवात होईल.
ज्या महाराष्ट्रात नोकर भरती झाली 2 वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये सबंध महाराष्ट्राचे नोकर भरतीच्या ऑर्डर्स त्या कॅन्डिडेटला दिल्या गेल्या, परंतु आदिवासी क्षेत्रामध्ये, पेसा क्षेत्रामध्ये जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये कोणीतरी ओबीसीच्या एका कॅन्डिडेटने सुप्रीम कोर्टामध्ये रीट केला आणि त्याचा फक्त आधार घेऊन त्याच्या कुठलं रीट आपले सुप्रीम कोर्टाने स्टे किंवा ऑर्डर काही केली नसताना सरकारने फक्त त्याचं निमित्त केलं आणि सबंध त्या नोकर भरती आदिवासी क्षेत्रामधली बंद केली. एकतर आदिवासी क्षेत्रामध्ये कर्मचारी कमी आहेत. आज जिल्हा परिषदला जे पहिली ते सातवी आठवीपर्यंत शाळा आहेत त्या शाळांमध्ये आठवीपर्यंतच्या वर्गाला शिकवणारे 2च शिक्षक आहेत. तलाठी 5-5 सजांचा कारभार एक एक तलाठी पाहतोय. त्याचबरोबर 2-2 4-4 ग्रामपंचायती एक ग्रामसेवक पाहतोय. आरोग्य विभागामध्ये अशाच प्रकारची कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, रेव्हेन्यूकडे अशाच प्रकारची कमतरता आहे आणि म्हणून सगळ्याच सरकारी कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमी असल्यामुळं तिथं जनतेची पण कामं होत नाही आणि एका बाजूला शिकलेली मुलं जे हक्काची नोकरी मागतात त्या लोकांना नोकरी दिली जात नाही. उलट ती नोकरी म्हणजे कशा प्रकारची अडचणीत येईल अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. काही आदिवासी बेल्ट आहेत त्याच्यामध्ये पण हे लोन पसरेल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. सरकारने याच्यावरती ताबडतोब बैठक घ्यावी, चर्चा करावी, मार्ग काढावा ही आमची अपेक्षा आहे. साहेब.
राज्यात पेसा आंदोलनाचा मुद्दा आता चांगलाच तापलेला आहे. पेसा भरतीसाठी सत्ताधारी आणि खास करून आदिवासी आमदार आक्रमक झालेले आहेत. यामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ तसंच भाजपा आमदार आणि खासदारांचा देखील समावेश आहे. मात्र या आमदारांना सरकारकडनं कोणतंच आश्वासन मिळालेलं नाहीये. 2 दिवसांआधी सुद्धा या आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी वेळ मागितली होती, तेव्हा त्यांना 4 तास ताटकळत राहून देखील मुख्यमंत्र्यांची भेट मिळाली नव्हती. आजही हे आमदार मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत, मात्र त्यांचं काही समाधान झालेलं नाहीये. मात्र त्यानंतर या आमदारांनी जे पाऊल उचललं त्यांना संपूर्ण मंत्रालय हादरलेलं आहे. पाहूयात.
मंत्रालयाच्या संरक्षक जाळ्यांवर उड्या मारणारे हे सर्वसामान्य नागरिक नाहीत, तर हे आहेत सत्ताधारी आमदार. संरक्षक जाळीवर उडी मारणाऱ्यांमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचाही समावेश आहे. भाजपचे खासदार हेमंत सावरा सुद्धा आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नरहरी झिरवाळ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचेच आमदार किरण निर्णय होऊ शकला नाही आणि त्यानंतर आदिवासी आमदारांनी मंत्रालयाच्या जाळीवर उड्या मारत आंदोलन केलं. मुख्यमंत्र्यांना आमचं ऐकावं लागेल, नाहीतर आमच्याकडे प्लॅन बी तयार आहे, असं आंदोलनाआधी झिरवाळांनी म्हटलं होतं.
कोर्टात केस स्टँड हो ना हो, रिजेक्ट हो जिंको, पण प्लॅन बी कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून ह्या मुलांना नियुक्त्या द्यायच्या, असा बी प्लॅन. कुठलंही कारण न सांगता बी प्लॅन.
पेसा म्हणजे Panchayat extension to schedule area act म्हणजेच पंचायत उपबंध अधिनियम. पेसा भरती संबंधित प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. अंतिम आदेश येईपर्यंत पेसा निवड प्रक्रियेबाबत कोणताही निर्णय न घेण्याची सरकारची भूमिका आहे. 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील भरती प्रक्रिया प्रभावित झाली आहे. ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या 13 जिल्ह्यांमधली भरती प्रक्रिया रखडली आहे.
सत्ताधारी आमदारांनीच सरकारविरोधात मंत्रालयात उडी मारून आंदोलन केल्यानं त्याची चर्चाही सुरू झाली आहे. आत्ताच हे आंदोलन का केलं गेलं याचा शोध घ्यावा लागेल, असं विधान भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केलं.
उपाध्यक्ष म्हणून संवैधानिक पदावर असताना त्यांना याची खरं तर माहिती असायला हवी की त्यांनी विधानभवनाच्या केबिनमध्ये मुख्यमंत्र्यांना निमंत्रित केलं तर प्रोटोकॉल आहे, माननीय मुख्यमंत्री जातील. आत्ता असं करण्याचं कारण काय याचा शोध घ्यावा लागेल.
मंत्रालयातल्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यामध्ये जवळपास 1 तास चर्चा झाली. त्या चर्चेनंतर कोर्टाचा अंतिम निर्णय येईपर्यंत मानधनावर नियुक्ती करण्यात येणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं कळतंय. तर कोर्टाच्या निर्णयानंतर अंतिम नियुक्तीबाबत निर्णय घेण्यात येईल असंही बैठकीत ठरल्याचं समजतंय. त्याचबरोबर मानधनही थेट सरकारकडून देण्यात येणार आहे.